ह्या राजर्षी शाहू महाराजांच्या भूमीमध्ये कुठल्याही मंत्र्यांना काही विकास करण्याची गरज नाही आहे. एवढं शाहू महाराजांनी करून ठेवले, धरणं बांधलेत, पाणी काढलेत, कालवे काढलेत, सगळे योजना व्यवस्थित करून ठेवलेली आहे. इथं शेतकऱ्याला सुखी जीवन जगू शकतो एवढी व्यवस्था आहे. त्यामुळे इतर हे महामार्ग करून काय आमचं सुखी पोट भरत नाही. आमची जमीन वाचली पाहिजे, आम्ही संघर्ष करणार.
शक्तिपीठाच्या नावाखाली रस्ते करून रस्त्याची मलई खायची, ह्यांचं कॉन्ट्रॅक्टर जगवायचं आणि हे कॉन्ट्रॅक्टर जगविण्यासाठी त्यांनी हे शक्तिपीठ नक्तीपीठ
हे चोरून लोकांच्याकडून सह्या घेतात. मग चोरून लोकांनी त्या शेतकऱ्यांना सह्या केल्या का अन्य कोणी केल्या हे पहिल्यांदा आपल्याला तपासावं लागेल. तर निश्चित आमच्या रक्ताचे पाठ वाहिले तरी चालतील, कारण हा तालुका क्रांतीवीरांचा आहे.
माझी जमीन पूर्ण जाते. मला एकच सांगायचं आहे त्यांना की जमीन गेल्यानंतर ही खाणार का?
नागपूर ते गोवा Shaktipeeth Mahamarg प्रस्तावित आहे. मुख्यतः मुख्यमंत्री आणि इतर नेत्यांनी यासाठी अनेकदा विधानं केले आणि हा मार्ग प्रस्तावित आहे तोपर्यंतच वादात आला आहे. याला मुख्यतः कोल्हापूरकरांनी विरोध केला आहे आणि कोल्हापूरमध्ये bhudargad तालुक्यातील शेतकऱ्यांनी विरोधासाठी चंगच बांधला आहे. यासाठी आज गारगोटीमध्ये आत्मक्लेश आंदोलन सुरू आहे. याच आंदोलनाच्या दरम्यान मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट केलं की काही स्थानिक शेतकरी आहेत ज्यांचं ह्या शक्तिपीठ महामार्गाचं समर्थन करतायत, तशी पत्रही आमच्याकडे असल्याचं समजतंय. आपल्यासोबत काही स्थानिक आहेत, त्यांना विचारणार आहोत आपण की खरंच इथले शेतकरी काय आहेत जे शक्तिपीठाचं समर्थन करतात का, त्यांना इथनं शक्तिपीठ जावं असं वाटतं का, काय वाटतं त्यांना विचारूया. काय सांगाल?
<clears throat> माझं नाव मी सर्जेराव कुंडलिक देसाई, सरपंच, ग्रामपंचायत मसवे. गेले वर्षभर आम्ही शक्तिपीठ रद्द व्हावा म्हणून आंदोलन करतोय. ह्या वर्षभराचा पाठीमागला आपण इतिहास बघितला तर ज्या शेतकऱ्यांनी आज विरोधी भूमिका घेतली असं दर्शवतात त्यांनी खरं म्हणजे त्यावेळी ज्या काही ना हरकत दाखला तहसीलदारांना किंवा आम्ही प्रांतसाहेबांनी दिला त्याच्यात या माणसांनी आपले ना हरकत दाखले दिलेले आहेत. म्हणजे आपली जमीन जाऊ नये म्हणून लेखी म्हणणं मांडलेलं असताना आज या लोकांची भूमिका अशी काय? खरं म्हणजे मुळात यांना आपल्याला तपासावं लागेल की हे शेतकरी आहेत काय पांढरपेशी. कारण हे पांढरपेशी म्हणायचं कारण म्हणजे हे प्राध्यापक होते, गोकुळला संचालक होते आणि यांना जर का अशी अवदसा सुचत असेल, कारण यांना आम्ही चॅलेंज केलेलं आहे, तुम्हाला जर का जमीन सगळी द्यायची असेल, कारण आमचा लढा हा बहुतांशी लोक इथली जी भूमिहीन होणार आहेत त्यांच्यासाठी आहे. कारण हा आम्ही राहत असताना आम्ही जो राहतोय तो डोंगराळ भागात राहतोय. मुळात आमच्या लोकांच्याकडे जमिनींचे असणारी कमी आहे. परिस्थितीत असे काही लोक उठलेत की ज्यांच्या नदीकाठचं जमीन जाते. तेव्हा मला या ठिकाणी जाधव सरांना विचारायचं आहे की खरोखर तुम्ही भूमिहीन होणार आहे का? दुप्पटीनं आज दर सुरू आहे, त्या दुपटीचा दर आम्ही शेतकरी तुम्हाला द्यायला तयार आहोत. तुम्ही जर का तुमची जमीन सगळी देणार असाल तर तुम्ही ती जाहीर करावी. निश्चितपणे इथला शेतकरी ती शेत जमीन घेईल. फक्त कुणाच्या तरी आंदोलनात वितुष्ट आणण्यासाठी कुणाच्या तरी सांगण्यानं आपण करत असाल तर हे चुकीचं आहे आणि अशा याला आमचा कुठलाही शेतकरी बळी पडणार नाही, कारण तो खऱ्या अर्थाने या काळ्या जमिनीवर, या भूमातेवर प्रेम करतोय. त्यामुळे आमचा शेतकरी या आंदोलनापासून एक किंचितही बाजूला जाणार नाही. या ठिकाणी त्यांनी आश्वासित केले की आम्ही शेतकऱ्याला 10 पट पैसे मिळवून देऊ, तर या सगळ्या भूलताप आहेत. आणि त्यांचं एवढं चांगलं आंदोलन होतं ते त्यांनी आतापर्यंत ह्या जाधव सरांनी एखाद्या ठिकाणी ओपन जाऊन ज्या ठिकाणी आम्ही अनेक आंदोलनं केली, अनेक मेळावा घेतले, एखादा मेळावा यांना का सुचला नाही? हे चोरून लोकांच्याकडून सह्या घेतात, मग चोरून लोकांनी त्या शेतकऱ्यांना सह्या केल्या का अन्य कोणी केल्या हे पहिल्यांदा आपल्याला तपासावं लागेल. आणि मला या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांना विनंती करायचं आहे, गेले वर्षभर ज्या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय, गेले वर्षभर आम्ही लढा देतोय, गेले वर्षभर लोक आमचे रस्त्यावर उतरतात, अन्नापाण्याची पर्वा करत नाहीत, अशा परिस्थितीत तुम्हाला kolhapur पासून bhudargadपर्यंत सगळे शेतकरी रस्त्यावर दिसत असताना तुम्हाला तो शेतकरी दिसत नाही. आणि आज कोणतरी प्राध्यापक पांढरपेशी लोक घेतोय आणि जर का तुम्हाला निवेदन द्यायला जातोय आणि त्याचं समर्थ आहे म्हणून जर का तुम्ही म्हणत असाल तर या ठिकाणी निश्चित तुमचा आम्हाला शेतकरी म्हणून धिक्कार करावा लागेल. आणि हा जर का या परिस्थितीत तुम्ही हा महामार्ग आणायचा प्रयत्न केला तर निश्चित आमच्या रक्ताचे पाठ वाहिले तरी चालतील, कारण हा तालुका क्रांतीवीरांचा आहे.
मी एक बाधित शेतकरी आहे, वन्नूर कागल तालुका. माझी जमीन पूर्ण जाते. मला एकच सांगायचं आहे ह्यांना की जमीन गेल्यानंतर ही खाणार काय? आज हा शेती कृषीप्रधान देश आहे वन्नूर, म्हणजे आपला देश भारत, तर कृषीप्रधान म्हणताय आणि जर तुम्ही ह्या जर असे जर करत असाल, जमीन पूर्ण तुमचे रस्त्याखाली जर घालत असाल तर तुम्ही खाणार काय? आता आज आपणला अत्यावश्यक काय आहे? खाल्ल्याशिवाय तर तुम्ही जगणार नाही आहे. मूलभूत गरज आपले अन्न पाणी निवारा हे ह्यातलीच ही एक गरज आहे. आणि आता तुमच्या कंपन्या किंवा भांडवलशाहीचा तुम्ही हे करायलाय तर कंपनीतून तुम्ही हे उत्पादन कधीच करू शकत नाही.
काय सांगाल, तुम्ही स्थानिक आहात, शक्तिपीठ महामार्गाचा प्रस्तावित आहे, गारगोटीकर म्हणून bhudargad तालुक्याच्या शेतकऱ्यांची काय भूमिका आहे?
हे रद्द झालं पाहिजे. माझी ॲक्च्युली जमीन जात नाही, पण उद्याचा दिवस माझा असणार आहे. पण न जाणाऱ्यानं सुद्धा इथं या आंदोलनात सहभागी झालं पाहिजे, त्यासाठी मी आलेलो आहे. का तर हे आज जर त्यांना संधी दिली तर उद्याचं दुखणं आमचं आहे, त्यासाठी मी आज इथं आलेलो आहे. तेव्हा हे कुठल्याही परिस्थितीत रद्द झालं पाहिजे.
लोक आहेत ते गोकुळमधली मलई खाल्लेले लोक आहेत, धनदांडगे आहेत, कोट्याधीश आहेत. आज त्यांची जमीन भरपूर आहे आणि जाती किती 80-90 गुंठे जाते, 89 गुंठे, 89 एकराचे मालक आहेत ते. आणि 89 गुंठे जमीन जर त्यांची जात असेल तर त्यांना काही फरकच पडत नाही त्याचा. आणि जे मिळतात ते पैसे हडप करायचे एवढाच उद्देश आहे त्यांचा.
म्हणजे धनदांडगे आहेत तेच फक्त
धनदांडगे, त्यांना पैशाची लालच आहे. आतापर्यंत गोकुळचे 10-15 वर्षे संचालक होते, त्यातून भरपूर मलई गोळा केलेली आहे. त्या मलईचं सवय लागले त्यांना, बोकाय तो बोकाय, त्याच्यामुळे त्यांनी ते केलेलं आहे.
आता जो हा शक्तिपीठ सरकार करायला, ह्याच्यापूर्वी ह्या सरकारनं घोषणा केली होती की शक्तिपीठ रद्द झाला, निदान kolhapurचा तरी शक्तिपीठ रद्द केला आहे. पण ह्या पेशव्यापेक्षा पेशव्यांनी या छत्रपती शिवाजीच्या मावळ्यांच्या ज्या काही जमिनी आहेत त्या हडप करण्याचा डाव चालला आहे आणि शेतकऱ्याला देशोधडीचा लावण्याचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. शेतकऱ्यांची मुलं आज जेवढे अनाथ होतील तेवढे यांच्या पाठीमागनं भीक मागण्यासाठी तयार होतील, असा ह्या सरकारचा कुटील डाव आहे. आणि हा कुटील डाव हाणून पडण्यासाठी kolhapur जिल्ह्यातून हा bhudargad तालुका क्रांतिकारांचा तालुका आहे, तो शक्तिपीठ रद्द केल्याशिवाय थांबणार नाही. आणि ह्या सरकारला आता आमचं एवढंच सांगणं आहे की kolhapur जिल्हा म्हणजे तुम्हाला माहीत आहे पुरून उरलेला जिल्हा आहे, तो कधी पेटला आणि सरकार कधी उलटून टाकील ह्याची त्यांना जाण राहणार नाही. त्यामुळं आता शेतकऱ्यांना कळू लागले की आम्हाला आता रस्त्यावर उतरल्याशिवाय हा शक्तिपीठ किंवा हे सरकार उलटूनसुद्धा पाडल्याशिवाय हे शेतकरी राहणार नाहीत, असं मी ह्या निमित्तानं सांगतो. तसंच पूर्वी आता देवदेवता सगळ्या ह्याच्यात आहेत, शक्तिपीठ म्हणजे शक्तिपीठाच्या नावाखाली यांना रस्ते करून, शक्तिपीठाच्या नावाखाली रस्ते करून रस्त्याची मलई खायची, ह्यांचं कॉन्ट्रॅक्टर जगवायचं आणि हे कॉन्ट्रॅक्टर जगविण्यासाठी त्यांनी हे शक्तिपीठ मक्तिपीठ मराठ्यांना फक्त काय करायचं आहे, मराठ्यांच्या पोरांना शेतकऱ्यांच्या पोरांना देवाचं नाव दाखवायचं आणि त्यांची शेती काढून घ्यायची. आता ह्याच्यापूर्वी काय विठ्ठलाला मार्ग नाही काय, गोव्याला जायला काय दारू प्यायला ह्यांना पाहिजे आहे काय, इथं असणाऱ्या जमणारी पोरं यांची पोटा पाण्याचा रोजीरोटीचा प्रश्न काय आहे, काय इथं MIDC आहे, कुठल्या मुलाच्या हाताला करतोय काम आहे काय, तशी सुशिक्षित बेकार मुलं करायची आणि ह्या सरकारच्या पाठीनं सरकारचा विजयोत्सव करण्यासाठी ठेवायची, एवढं ह्या सरकारचं धोरण आहे. आणि या धोरणाला कडाडून विरोध म्हणून आम्ही इथं शेतकरी जमलो आहोत आणि आम्ही कळकळीत आलो आहोत. माझी एक गुंठासुद्धा जमीन नाही, मी दुसऱ्याची जमीन कसतोय, पण जमीन काय आहे, जमीन माझी काळी माता काळी आई काय आहे आणि हे सरकार ह्या काळ्या आईला मातीला विकाय निघालंय, असल्या या भ्रष्ट सरकारचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो आणि शक्तिपीठ रद्दच झाला पाहिजे असं मी जाहीर करतो.
शक्तिपीठपेक्षा शेतकऱ्यांची पोरं, शक्तिपीठपेक्षा शेतकऱ्यांच्या पोरांना त्यांची जमीन मिळाली पाहिजे, त्यांच्या अन्नधान्याची व्यवस्था राहिली पाहिजे, अशी शेतकऱ्याची भूमिका आहे असं वाटते त्यांच्या चर्चेवरनं. तुम्हाला काय वाटतं?
माझी भूमिका तीच आहे की सध्या परिस्थिती कशी आहे, आम्ही पिकवून खातो जमीन आणि आम्ही अल्पभूधारक आहे. अल्पभूधारक कसे, 2.5 एकराचे अल्पभूधारक, 5 एकराच्यातले भूधारक, अल्पभूधारक आणि अत्यल्प भूधारक 2.5 एकराच्या आतले. ही आमची जमीन एवढी जात आहे, आम्ही ती कसून खातो, आमचा हात बैठलं तर आम्ही करतोय, घट्ट आमच्या हाताला पडल्यात. आम्हाला उन्हात आता परवाच कोणतं एक विधान केलं खानविलकर साहेब कोण आहेत तुमच्या त्यांनी, की इथं 15% फक्त लोक आता तरुण लोक शेती पिकवायला आल्यात, अन्यथा कोणी पिकवायला तयार नाही. ही परिस्थिती आज आम्ही पिकवत्याला जमिनी जर असं केली तर आणि लोकसंख्या कमी होईल. तेव्हा ही जी काही गरज नाही या शक्तिपीठ महामार्गाची की करणं गरजेचं आहे. हाय ते रस्ते बरोबर आहे, ते हाय ते रस्ते सुधारणा करा आणि आम्हाला करा. ह्या राजर्षी शाहू महाराजांच्या भूमीमध्ये कुठल्याही मंत्र्यांना काही विकास करण्याची गरज नाही आहे. एवढं शाहू महाराजांनी करून ठेवले, धरणं बांधलेत, पाणी काढलेत, कालवे काढलेत, सगळे योजना व्यवस्थित करून ठेवलेले आहे. इथं शेतकऱ्याला सुखी जीवन जगू शकतो एवढी व्यवस्था आहे. त्यामुळे इतर हे महामार्ग करून काय आमचं सुखी पोट भरत नाही. आमची जमीन वाचली पाहिजे, आम्ही संघर्ष करणार. आणि इथल्या वैयक्तिक कुणाचे आमचा रोष नाही, तर आमचा रोष सरकारचे आहे. हा रद्द केला आहे, रद्द झालाच पाहिजे आणि होणारच, करणारच. ही आमची शेतकऱ्याची भूमिका आहे.
आपण ऐकलं असेल स्थानिक शेतकऱ्यांना, आमच्या मुलांना पोट भरायला जमिनीच राहणार नाही, त्यांचा उद्योगधंदे नाहीत, पोटापाण्याची व्यवस्था नाही, त्याच्याकडे लक्ष द्या. कशाला शक्तिपीठ पाहिजे? देवधर्म करून कोण कशाला काय करणार आहे? दारू प्यायला जर गोव्याला जायचं झालं तर आमच्या पोटापाण्याचं काय? असा साधा प्रश्न इथल्या स्थानिक शेतकरी विचारतोय. तुमच्याकडे याचं उत्तर असेल तर आम्हाला कमेंट करत नक्की सांगा. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.